मुर्दाबाद, मुर्दाबाद. आधा रोटी खाएंगे देश को, आधा रोटी खाएंगे देश.
पहलगाम भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ उल्हासनगरात शिवसैनिक रस्त्यावर. जम्मू काश्मीरच्या पहलगाम भागात मंगळवारी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ उल्हासनगरात शिवसेनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसैनिकांनी पाकिस्तानचा झेंडा पायाखाली तुडवत पाकिस्तान मुर्दाबादचे नारे देत निषेध केलाय. कॅम्प नंबर 5च्या बस स्टॉप चौकात शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या नेतृत्वाखाली विजय पाटील यांनी आंदोलन केलंय. हल्ल्यातील आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनात शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
त्यांच्या झेंड्यावर आज आम्ही पाय ठेवून उद्या त्याच्यावर चालून जाऊ. आमचा नेता एकनाथ शिंदे, आम्ही यांना सांगतो की तुम्ही फक्त आदेश करा, बॉर्डरवर जायला पण तुमचं सैनिक तयार आहात आणि तयार आहात. मोदीजींना तुम्ही सांगा की साहेब, यांच्यावर लवकरात लवकर हमला करा. त्यासाठी शिंदे साहेबांचा एक एक सैनिक तयार आहे.
नाही, काल काश्मीरच्या पहलगाम भागामध्ये जे आपले टुरिस्ट फिरायला गेले होते, महाराष्ट्रातले अनेक राज्यातले जे यात्री तिथे फिरायला गेले होते, त्यांच्यावर पहलगाममध्ये पाकिस्तानाच्या अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला. त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज 5 नंबर शिवसेनाच्या वतीने त्याचा निषेध आम्ही करतो. ते निषेध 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 निषेध. पाकिस्तानच्या ज्या भ्याड हल्ला केलाय त्या अतिरेक्यांना आपल्या देशातल्या पंतप्रधानांनी, आपल्या देशातल्या गृहमंत्र्यांनी त्यांचा बदला घ्यावा, त्या हल्लेखोरांचा नाश करावा, त्यांचा नायनाट करावा अशी आमची अपेक्षा आहे. पाकिस्तानवर लवकरात लवकर वार करून आपले जे बांधव, या देशातले बांधव, या देशातले नागरिक जे शहीद झालेले आहेत त्यांचा बदला घ्यावा ही आमची मागणी आहे.
धन्यवाद, नमस्कार.
बोला रे.
अभी पहलगाम के अंदर जो कल की तारीख में जो हमला हुआ और जो है निंदा करते हैं और ऐसा जालिमाना आतंकी हमले की जो हम लोग जो है क्या बोलते मुखालफत करते हैं. हम तमाम मुसलमान, भारतीय मुसलमान जो है भारत के साथ में है, कभी भी हम लोग पाकिस्तान के साथ जाने वाले नहीं है. यानी और ये और जो है अगर हमारी आज की हुकूमत अगर पाकिस्तान के ऊपर हमला करती है तो हम उसके साथ में हैं.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.